मागील चोवीस तासात राज्यातील काही भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती आणि मागील चोवीस तासात राज्यात बहुतांश भागामध्ये पाऊस झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कोणत्या भागात पावसाचा जोर कसा असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या मागील चोवीस तासात मान्सूनने प्रगती केलेली आहे. मान्सून अकोल्याच्या भागापर्यंत पोहोचलेला आहे आणि जळगावातील दक्षिण भागांपर्यंत मान्सूनने मागील चोवीस तासामध्ये प्रगती केलेली आहे. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा बिहार आणि वेस्टर्न हिमालयाच्या भागापर्यंत बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दक्षिण राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये सध्या कुठल्याही भागात काही स्ट्रॉंग वेदर ॲक्टिव्हिटी प्रेझेंट आपल्याला दिसत नाही आहे. पण राज्यामध्ये काल आपल्याला काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढगं पाहायला भेटलेले आहेत. विदर्भातील पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर होता. तसंच विदर्भात पूर्वी भागातही काही ठिकाणी पावसाचा जोर पाहायला भेटलेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि त्याचा नागपूरचा आसपासच्या भागामध्येही काही ठिकाणी पावसाचा जोर मागील चोवीस तासांमध्ये पाहायला भेटलेला आहे. आज सुद्धा राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे. कोणत्या भाग असणार आहे नेमकं या व्हिडिओमध्ये आपण समोर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे सध्याच्या काळात साडेआठचा वेळ होत आहे आणि सध्याच्या काळातली आपण जर सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर आपण पाहू शकता नगरच्या भागामध्ये सध्याच्या काळात पावसाचे ढगं बनलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. इकडे अकोला बुलढाण्यामध्येही काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटत आहे सकाळपासूनच. तसंच इकडे धाराशिव आणि सोलापूरच्या भागामध्ये सकाळपासून पावसाचे ढगं आपल्याला दिसत आहेत तुरळक स्वरूपाचे. सांगलीच्या भागातील तुरळक स्वरूपाचे पावसाचे ढगं आपल्याला दिसत आहे. अक्कलकोट आणि त्या आसपासच्या भागामध्ये तुरळक पावसाचे ढगं सक्रिय दिसत आहेत. मुंबईच्या भागामध्ये सकाळपासून पावसाचे ढग सक्रिय दिसत आहेत. पालघरतील अति पश्चिमी भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच सिंधुदुर्गच्या भागामध्ये सकाळपासून पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी रत्नागिरी आणि रायगडच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण सकाळपासून अनुभवायला भेटत आहे. पुण्यातील अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. नाशिक, नंदुरबार, धुळेमध्येही आज सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. जळगावच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर तसंच इकडे परभणी, हिंगोलीच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. नांदेडच्या भागात मागील चोवीस तासात जोरदार पावसाने हजेरी लावली होती आणि मुसळधार पाऊस नांदेडच्या भागामध्येही मागील चोवीस तासामध्ये झालेला आहे. जर आपण पावसाचे आकडे बघितले मागील चोवीस तासाचे तर मागील चोवीस तासामध्ये सर्वात जास्त पाऊस अकोल्यामध्ये एक्केचाळीस पॉईंट तीन एम एम पाऊस झालेला आहे. अमरावतीमध्ये दोन पॉईंट चार एम एम आणि मागील नऊ तासांमध्ये अमरावतीच्या भागात पाच एम एम पाऊस झालेला आहे. अकोल्याच्या भागात नऊ एम एम पाऊस झालेला आहे. आज सकाळी साडेआठ वाजतापर्यंतची ही स्थिती आहे. भंडाऱ्याच्या भागामध्ये चौवेचाळीस एम एम पाऊस झालेला आहे आणि इथे झिरो झिरो एम एम पाऊस झालेला आहे, म्हणजे भंडाऱ्याच्या भागामध्ये पाऊस झालेला नाही आहे. आणि तसंच आपण जर बुलढाण्याचा भाग बघितला तर बुलढाण्याच्या भागात तेवीस एम एम पाऊस झालेला आहे. चंद्रपूरमध्ये पाऊस झालेला नाही आहे मागील चोवीस तासामध्ये. गडचिरोलीमध्येही पाऊस झालेला नाही आहे. तसंच वाशिममध्ये पाऊस झालेला आहे एक एम एम आणि यवतमाळमध्ये पाच एम एम पाऊस. विदर्भाच्या भागामध्ये इंटेन्सिटी वाईज पाऊस खूप जास्त कमी पडत आहे. पश्चिम विदर्भात पावसाचा इंटेन्सिटी आणि पावसाचा तीव्रता आपल्याला जास्त पाहायला भेटत आहे.
मागील चोवीस तासात मराठवाड्यात जो दमदार पावसाने हजेरी लावली होती. खास करून धाराशिवच्या भागामध्ये sixty three point two M M पाऊस झालेला आहे आणि मागील नऊ तासांमध्ये नऊ एम एम पाऊस झालेला आहे धाराशिवच्या भागामध्ये. परभणीच्या भागामध्ये चाळीस पॉईंट सहा एम एम म्हणजे दमदार पावसाने हजेरी लावली आहे परभणीच्या भागांमध्ये. उदगीरच्या भागामध्ये एकोणतीस एम एम पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा पॉईंट आठ एम एम पाऊस झालेला आहे. तसंच बीडच्या भागामध्ये पंधरा एम एम पाऊस मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेला आहे. मध्य Maharashtra तील जर आपण भाग बघितला तर मध्य Maharashtra मध्ये जळगावमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. नाईंटी थ्री एम एम पाऊस जळगावच्या भागामध्ये झालेला आहे, जे की मुसळधार पावसामध्ये कन्सिडर होते. तर जळगावमध्ये जबरदस्त पावसाने हजेरी लावली होती मागील चोवीस तासामध्ये. जेनूरच्या भागामध्ये तीन पॉईंट आठ तीन पॉईंट दोन एम एम पाऊस झालेला आहे. तसंच आपण जर मालेगावचा भाग बघितला तर मालेगावमध्ये पाऊस झालेला नाही आहे मागील चोवीस तासांमध्ये. तसंच आपण महाबळेश्वरचा भाग बघितला तर बत्तीस पॉईंट नऊ एम एम पाऊस झालेला आहे. मागील सहा तासांमध्ये छत्तीस एम एम पाऊस झालेला आहे. तसंच सांगलीच्या भागामध्ये पाच पॉईंट आठ आणि तेरा एम एम पाऊस झालेला आहे मागील नऊ तासांमध्ये. साताऱ्यामध्ये मागील नऊ तासांमध्ये दोन एम एम पाऊस झालेला आहे. सोलापूरमध्ये एकोण एकोणतीस पॉईंट आठ एम एम पाऊस झालेला आहे आणि सात एम एम पाऊस मागील नऊ तासांमध्ये पाहायला भेटलेला आहे. जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर अलिबागमध्ये पाऊस झालेला नाही आहे मागील चोवीस तासात. तसंच मुंबईचा भाग बघितला तर fifty two point eight M M कोलबाच्या भागात पाऊस झालेला आहे. मागील नऊ तासात वीस एम एम पाऊस मुंबईच्या भागामध्ये त्याची नोंद झालेली आहे. डहाणूमध्ये झिरो पॉईंट आठ एम एम पाऊस झालेला आहे. मुंबईच्या सांताक्रूझच्या भागामध्ये पंधरा एम एम पाऊस झालेला आहे आणि रत्नागिरीच्या भागात nine point one M M पावसाची नोंद मागील चोवीस तासामध्ये झालेली आहे. जर आपण न्यूमेरिक डेटा मॉडेल पुढील चोवीस तासासाठी बघितलं तर यामध्ये आपल्याला दिसत आहे नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिवच्या भागात पुढील चोवीस तासात पावसाचा जोर अधिक असणार आहे. धाराशिवच्या भागात खास करून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये कायम दिसणार आहे. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या भागातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दिसत आहे. साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. पुण्याच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. तसंच इकडे नगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासात जसं की जळगावमध्ये पाऊस झालेला आहे, आज इंटेन्सिटी वाईज जळगावच्या भागात पावसाची कमी असणार आहे. तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागामध्येही पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड, सांताक्रूज, मुंबई, पालघर, ठाणे या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिवसभरात दिसत आहे. नाशिकच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण उत्तर मध्य Maharashtra मध्ये विखुरल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे आणि तसंच आज मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. पश्चिम विदर्भात अकोला, बुलढाणा आणि वाशिममध्येही पावसाचा जोर अधिक असणार आहे. पूर्वी विदर्भात आजही जोर कमी असणार आहे. इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये आज पावसाचा जोर काहीसा कमी पाहायला भेटणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या भागात पावसाचा जोर वाढणार आहे अशी अपेक्षा दिसत आहे. कारण या भागामध्ये आता सध्या मान्सून येण्याची वाट लोकांना आताही आहे आणि या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की या भागातूनही आनंदाची बातमी येणार आणि या भागातही मान्सून आपल्याला पाहायला भेटणार. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात दक्षिण भागात खास करून पाऊस होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. मुसळधार पाऊस चंद्रपूर आणि गडचिरोलीतील दक्षिण भागांमध्ये पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटू शकते.
जर आपण पुढील चोवीस तासात संपूर्ण Maharashtraचा हवामान अंदाज जर तुम्हाला सांगितलं तर पुढील चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कोल्हापूरतील दक्षिण भाग, उत्तर दक्षिण काहीचा भाग, सांगलीतील दक्षिण भाग, सोलापूरतील काही भाग, तसंच धाराशिव, तसंच बीडतील दक्षिण भाग, परभणी, हिंगोली आणि नांदेड, यवतमाळतील दक्षिण भागांपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. एक दोन ठिकाणी अतिमुसळधार पाऊससुद्धा या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. जोरदार वादळी वाऱ्यांसोबत काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. धाराशिवच्या भागामध्ये खास करून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि सोलापूरच्या भागामध्ये या संपूर्ण भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच आपण जर उत्तर मध्य Maharashtraचा भाग बघितला तर उत्तर मध्य Maharashtraमध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, तसंच इकडे पुणे, सातारा, सांगलीतील उत्तर भाग, धाराशिवतील पश्चिम भाग आणि इकडे जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी वाद वादळी वारेसुद्धा वाहू शकतात आणि पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. एक दोन ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा या भागांमध्ये पाहायला भेटू शकते, पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार, तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्ये इकडे रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूरतील काही भागांमध्ये खास करून घाटमाथ्याच्या भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचे सरी या भागांमध्ये पाहायला भेटू शकतात. बाकी जर आपण इकडे मुंबईचा भाग बघितला तर मुंबईच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटणार आहे. दो काही भागांमध्ये काही वेळासाठी जोरदार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते मुंबईच्या भागांमध्ये. तसंच इकडे विदर्भातील पूर्वी भाग बघितला आपण तर विदर्भातील पूर्वी भागांमध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भागांमध्ये काही ठिकाणी अहेरीपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी उत्तर भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूरच्या आसपास काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, पण हा पाऊस विखुरल्या स्वरूपात पडणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.